नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, लाडक्या बहिणींना आणखी एक गिफ्ट. होळीनिमित्त महायुती सरकारच्या निर्णयाने बहिणींच्या आनंदात भर. नेमकं कोणता निर्णय महायुती सरकारने लाडक्या बहिणींकरता घेतलेला आहे, जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महायुती सरकारने लाडक्या बहिणींवर लक्ष केंद्रित केले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना परिवहन महामंडळाच्या बसेसमधून अर्ध्या तिकिटांवर प्रवास करण्याची योजना आखली. त्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना आणत 1500 रुपये महिलांच्या खात्यात देणे सुरू केले. त्यामुळे महिलांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून मतदान केले. आता महायुतीच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारनेही महिलांवर लक्ष केंद्रित केले आहे. होळीच्या निमित्ताने रेशन दुकानात साड्यांचे वाटप होणार आहे. अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलांना साड्या दिल्या जाणार आहेत. त्या संदर्भातील आदेश राज्याच्या पुरवठा विभागाने काढलेले आहे. लाडक्या बहिणींना साडी भेट देण्याचा निर्णय झाल्यानंतर राज्य यंत्रमाग महामंडळाद्वारा अंत्योदय शीघ्रपत्रिका धारक कुटुंबाच्या यादीनुसार साड्यांचे गट्टे तयार केले. प्रत्येक तालुक्यातील रेशन दुकानात पोहोचवण्यात येणार आहे. होळीपर्यंत प्रत्येक लाभार्थी कुटुंबांना एक साडी दिली जाणार आहे. अशी मिळणार साडी. मित्रांनो, लाभार्थी महिलांनी रेशन दुकानात जाऊन ई-पॉस मशीनवर अंगठा ठेवल्यानंतर त्यांच्या एक कार्डवर एक साडी दिली जाणार आहे. राज्याच्या सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागातर्फे यावर्षीही अंत्योदय गटातील प्रत्येक शिधा पत्रिकाधारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.